किती छान केक तयार झाला आहे. नमस्कार, मी पूनम तुमचं पूनम बेसिक रेसिपीजमध्ये खूप खूप मनापासून स्वागत करते. तर आज आपण मँगो सीझनमध्ये केला जाणारा मँगो रवा केक बनवणार आहोत. अतिशय जाळीदार, सॉफ्ट, स्पॉन्जी आणि चविष्ट हा केक तयार होतो. अगदी घरातील लहानांपासून मोठ्यांपर्यंत सगळ्यांना आवडेल. तर केक म्हटलं की खूप जास्त भांडी भरतात, पण आज आपण फक्त मिक्सरचं मोठं भांडं वापरून झटपट इथे रवा केक बनवलेला आहे आणि खूप साऱ्या टिप्स आणि ट्रिक्ससह नेहमीप्रमाणे व्हिडिओ शेअर केलेला आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. चला रेसिपीला सुरुवात करूया. तर इथे एक मोठं मिक्सरचं भांडं घ्यायचं आहे. यामध्ये बघा एक मोठ्या आकाराचा पिकलेला आंबा होता, जो स्वच्छ धुवून पुसून वरची साल काढून घेतली आणि वरचा असा मधला मी गर काढून घेतला आहे. मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून मिक्सरवर हा फिरवून घ्यायचा आहे. आता आपण यामध्ये 1.5 कप बारीक रवा टाकायचा आहे. बारीक किंवा जाड कुठलाही रवा तुम्ही यामध्ये वापरू शकतात. त्यानंतर 3/4 कप इतकी साखर म्हणजेच 0.75 कप आपल्याला यामध्ये साखर टाकून घ्यायची आहे. त्यानंतर पाव कप यामध्ये आपल्याला बटर टाकायचं आहे. बटर नसेल, लोणी नसेल तुमच्याकडे तर तुम्ही रिफाईन ऑइल किंवा साजूक तूप यासाठी वापरलं तरीही चालेल. फक्त रूम टेम्परेचरचे सर्व पदार्थ आपल्याला केकसाठी वापरायचे आहे हे लक्षात असू द्या. त्यानंतर 1 कप मी यामध्ये दूध टाकून घेतलं आहे आणि मिक्सरवर याला फिरवून घ्यायचं आहे. छान फाईन याची पेस्ट बनवायची. तोपर्यंत तुम्हाला एक निवेदन आहे, तुम्ही अजून माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. सबस्क्राईब करणं पूर्णपणे फ्री आहे, निशुल्क आहे, तर नक्की माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. बघा हे मिश्रण असं छान सॉफ्ट तयार झालं आहे. आता आपण यावर झाकण ठेवूयात आणि 10 मिनिटासाठी रेस्ट करायला ठेवूयात. तोपर्यंत आपण कढई प्रीहीट करायला ठेवूयात. तर एका कढईमध्ये मी मीठ टाकलं आहे. हे मीठ मी आधी पण केकसाठी वापरलं आहे, त्यामुळे त्याचा रंग असा आहे. यावर एक स्टँड ठेवायचा आणि वरतून एक असं मोठं ताट किंवा अशी परात ठेवून आपल्याला याला मीडियम टू हाय फ्लेमवर 10 मिनिटासाठी आपल्याला प्रीहीट करायला ठेवायचं आहे. या ठिकाणी एक चौकोनी केक टिन घेतलेला आहे मी. यामध्ये आपल्याला तेल असं व्यवस्थित सगळीकडे लावून घ्यायचं आहे आणि 1 चमचा मैदा टाकायचा आणि हा मैदा आपल्याला सर्वीकडे व्यवस्थित पसरवून घ्यायचा आहे, डस्ट करून घ्यायचा आहे. मैदा लावायचा नसेल तर तुम्ही बटर पेपर यासाठी वापरला तरीही चालेल, पण मैदा लावला तरी इझिली केक व्यवस्थित निघून येतो. तर आपला केक टिनसुद्धा या ठिकाणी रेडी आहे आणि 10 मिनटं झाली आहे. रवा छान आपला मुरलेला आहे. आता यामध्ये आपल्याला 1 चमचा बेकिंग पावडर टाकायची आहे आणि पाव चमचा बेकिंग सोडा टाकायचा आहे. यावर 1 चमचा मी दूध टाकून घेतलेलं आहे. त्यानंतर येलो फूड कलरचे 2 थेंब टाकले आहे आणि 1 चमचा व्हॅनिला इसेन्स टाकला आहे. या ठिकाणी तुम्ही येलो फूड कलर टाकला नाही तरी चालेल, पूर्णपणे ऑप्शनल आहे. त्याचबरोबर व्हॅनिला इसेन्ससुद्धा पूर्णपणे ऑप्शनल आहे. मँगो इसेन्स असेल तर तो ॲड करा किंवा मग वेलदोडे 3 ते 4 वेलदोड्याची पूड तुम्ही यामध्ये ॲड करू शकता. याला चांगलं चमच्याने आधी मिक्स करायचं आणि मिक्सरवर फक्त याला एकदा फिरवून घ्यायचं आहे. तर इथे आपलं हे बॅटर रेडी झालं आहे. आता झटपट पुढची प्रोसेस आपल्याला करायची आहे. तर एका बाउलमध्ये मी थोडे बदामाचे काप, थोडे पिस्त्याचे काप आणि टुटी फ्रुटी होती ती मी टाकली आहे आणि 1 चमचा मैदा टाकायचा आणि या सर्व ड्रायफ्रूट्सला तो मैदा व्यवस्थित लावायचा, म्हणजे केकवर तो व्यवस्थित राहतो, तळाला जाऊन बसत नाही. आता या ठिकाणी तुम्हाला हे ड्रायफ्रूट्स किंवा टुटी फ्रुटी टाकायची नसेल तर स्किप केलं तरीही चालेल. तुम्ही मँगोचे छोटे छोटे चंक्स करून तुम्ही यामध्ये वरती सजावटीला टाकू शकतात. पण माझ्या मुलीला असे टुटी फ्रुटी ड्रायफ्रूट्स खूप आवडतात, त्यामुळे मी त्यामध्ये टाकलेले आहे. आता लगेचच पुढची प्रोसेस झटपट करायची आहे. तयार केलेलं बॅटर आपल्याला केक टिनमध्ये टाकायचं. 2 ते 3 वेळेस याला असं टॅप करायचं आणि वरतून मैदा लावून घेतलेले ड्रायफ्रूट्स आपल्याला भुरभुरून टाकून घ्यायचे आहे. खूप छान केक तयार होतो, जाळीदार तयार होतो. फक्त या छोट्या छोट्या टिप्स आहे ज्या वापरून तुमचा केकसुद्धा परफेक्ट तयार होईल. केक करताना कधीही रूम टेम्परेचरचेच पदार्थ वापरायचे, गार किंवा गरम पदार्थ कधीही वापरू नये. आता इथे बघा, कढई चांगली गरम झाली आहे. वरचं मी परात काढून घेतली आहे, तीसुद्धा गरम असते, त्यामुळे सावकाश काढा. तयार केलेला केक टिन ठेवायचा, झाकण ठेवायचं आणि मंद आचेवर आता आपल्याला हा केक 30 ते 35 मिनिटासाठी पूर्णपणे बेक करायचा. एक 35 मिनिटं पूर्णपणे झाले आहे. आपण बघूयात किती छान केक तयार झाला आहे. एक टूथपिक टाकून बघायची, अगदी खालीपर्यंत जाऊ द्यायची ही टूथपिक टीनच्या. ती व्यवस्थित क्लीन निघाली म्हणजे आपला केक या ठिकाणी रेडी झाला आहे. थोडीही टूथपिकला केक लागला असेल तर 5 मिनिट अजून तुम्ही तो बेक करून घेऊ शकतात. पूर्णपणे रूम टेम्परेचरवर केक गार होऊ द्यायचा आणि मग याच्या साईडने चाकूने कडा सोडवून घ्यायचा आहे. आणि आता आपण हा केक डिमोल्ड करूयात. मस्त असा जाळीदार सॉफ्ट स्पॉन्जी केक तयार झाला आहे. तुम्हीसुद्धा अशा प्रकारे मँगो केक करून बघा. रेसिपी आवडली तर कमेंट करून नक्की सांगा. माझा व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुमचे मनापासून खूप खूप धन्यवाद.